नवापूर शहरातील शिवाजी रोड परिसरात मध्यरात्री महाकाय वृक्ष कोसळल्याने धावपळ उडाली होती. शिवाजी रोड परिसरातील नागरिकांनी येथे असलेल्या महाकाय लिंबाचे 100 वर्ष पूर्ण झालेले झाड तुटण्याची भीती व्यक्त केली होती. त्यासाठी प्रशासनाला वारंवार निवेदने करण्यात आली होती, परंतु प्रशासन हे वृक्ष कधी तुटणार असे भाकीत करत वेळ मारून नेण्याचे काम करीत आहे. मध्यरात्री सुमारे 1 वाजेच्या सुमारास हे झाड कोसळल्याने हाय व्होल्टेज विद्युत तारांच्या घर्षणामुळे मोठा भडका उडाला असे स्थानिक नागरिकांनी सांगितले. त्या वृक्षाजवळच पार्क केलेली चारचाकी वाहन थोडक्यात वाचले. सदर परिसरात दिवसा ग्रामीण भागातील लोकांचा वावर मोठ्या प्रमाणात असून हा मुख्य रहदारीचा रस्ता असल्याने हीच घटना दिवसा घडली असती तर जीवितहानी होण्याची भीती स्थानिकांनी वर्तवली आहे. स्थानिक नागरिकांनी नवापूर शहरातील जीर्ण झालेली वृक्षांची शहानिशा करून तत्काळ हे झाडे काढण्याची विनंती प्रशासनाकडे केलेली आहे.
नवापूर शहरातील शिवाजी रोड परिसरात लिंबाचे 3-4 वृक्ष आहेत, ते अत्यंत जीर्ण झाले आहेत. त्यांना जवळजवळ 100 वर्ष पूर्ण होण्यामध्ये आलेले आहेत. काही वरिष्ठ ज्येष्ठ नागरिकांना आम्ही माहिती घेतली तर ते 100 वर्ष जुने झालेले असल्यामुळे स्थानिक लोकांनी नगरपालिका प्रशासनाला अनेक वेळा तक्रारी केलेल्या आहेत, परंतु स्थानिक प्रशासन बिलकुल लक्ष देत नसल्यामुळे ही आज जी घटना झालेली हिला चौथी वेळेस ही घटना घडली असून रात्रीच्या वेळेस मध्यरात्रीच्या वेळेस घटना घडल्यामुळे जीवितहानी टळली आहे, परंतु ह्या अशा घटनांमुळे एखाद वेळेस जीवितहानीही होणार याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून नगरपालिका प्रशासनाने ताबडतोब यावर लक्ष केंद्रित करून जे जीर्ण झालेले झाडं आहेत त्यांना ताबडतोब त्यांचे छाटणी करून लोकांच्या जीवाशी खेळू नये हीच आमची प्रशासनाला विनंती आहे.
दरम्यान नवापूर नगरपालिकेचे कार्यालयीन निरीक्षक मिलिंद भांबरे व अनिल सोनार घटनास्थळी दाखल झाले असून रस्ता मोकळा करण्याचे काम पालिकेकडून सुरू करण्यात आले आहे. Premendra Patil, Navapur live news, Navapur.